नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? आणि बघा, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, खूप सुंदर अशी सकाळ आहे. धुकं पसरलं आहे थोडंफार, सर्व गवतावरती धुकं धुकं दिसतंय. मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही आहे, पण हे सफेद सफेद तुम्हाला दिसत नाही, धुकं आहे गवतावरती. आणि खूप सुंदर अशी सकाळ आहे, बघू शकता पक्ष्यांचा आवाज. आणि अजून सूर्यदेव आलेले नाही आहेत, तोपर्यंत आपण मॉर्निंग वॉक करून येऊ, मग सूर्यदेव येईल. दवबिंदू बघा, दवाचं पाणी दिसतंय का? हे बघा, हा दव बिंदू आहे. कसलं झाड आहे काय माहिती, पण किती सुंदर वाटते, बघू शकता, खूप छान वाटते कलर. आणि सकाळी सकाळीच नदीवरचं वातावरण बघा, फुलं बघा किती सुंदर फुलं पडले. फुलं म्हणजे एक कागदी फुल आहे, सडा पडले, सडा कागदी फुलांचा. हे बघा, जवळून बघा, जमिनीवर पण बघा पूर्ण पांढरं पांढरं शुभ्र असं पडलेलं आहे, केवढं बहरलेलं आहे झाड, बघू शकता. आणि अशी नदीकडची सकाळ खूप छान, खूप सुंदर. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर. बघा धुकं, थोडं थोडं धुकं आहे नदीवरती पसरलेलं. अशी सुंदर सकाळ आहे.
असा पक्षी उडाला आणि इतका सुंदर त्याचा कलर ना, ब्ल्यू ब्ल्यू. तो लांब गेला, तिथे बसला आहे, पण कॅमेऱ्यामध्ये काय दिसत नाही माझ्या. आपला असं मोबाईल साधा आहे ना, त्याच्यामुळे एवढं कॅचअप नाही होत. तरी बघते दिसतं काय, झूम केला आहे, उडाला तर कळेल. ते बसलाय, इतका सुंदर आहे ना, ब्ल्यू कलर आहे आणि त्याची चोच एकदम लाल लाल आहे. थोडासा मिक्स कलर पण आहे मानेकडे. काय पक्षाचं नाव माहीत नाही. इथे बसलाय, हा बघा, इथे बसला आता फांदीवर. हा बघा, इतका सुंदर कलर आहे ना त्याचा. उडाला सुद्धा काय. आणि गोकर्णाची फुलं बघा किती फुलली आहेत, भरपूर अशी फुलली आहेत. आणि आम्ही एवढी काळजी घेतो तेवढी अशी फुलंच नाही. तर ह्यांची काळजी घेणार कोण आहे? रस्त्यावर आहे हे झाड, काळजी कोण आहे घेणार? तरी पण फुलं बघ किती सुंदर. आणि आपण घरात एवढी झाडांची काळजी घेतो तर ते अशी फुलंच येत नाहीत. एक दोन येतात आणि मग थांबतात. आता ह्याला खत पाणी नाही, पाणी नाही, काहीच नाही, कोणीच नाही बघणार आहे. हे लाजाळू, लाजाळूची फुलं बघा किती सुंदर दिसत आहेत. कुत्रे असे भोगतात, नक्कीच काहीतरी आहे तिथे. काय रे, काय आहे? कासव, हट, कासव आहे. हा कुठून आला इथे कासव? अरे बापरे, कुठून आला रे बाबा तू? एवढा मोठा कासव आलाय. जा, चल जा. हा बघा केवढा मोठा कासव. कुत्रे भोकत होते म्हणून इथे आले बघायला. नको त्याला काय करू, त्याला टाकायला पाहिजे पाण्यात. आय कुठून आला काय माहिती. टाकत होता तो उलटाच पडला, पाण्यात टाकत होती पण रस्ता नाही ना बरोबर, भीती वाटते दगड त्याच्या पोटावर पडते. उतानीच पडला ग बिचारा. थांब, सरळ करते त्याला जरा. कुठे काय झाला तो बघा, गेला पळाला.
लाल फुलं काय माहीत नाही कसले, इतकी सुंदर वाटत आहेत ना, निसर्गाची देणगी. हे बघा खूप सुंदर असं फुल आहे. हे बघा रानामध्ये फुललेली. तर मंडळी मी खूप दिवसांनी आज मॉर्निंग वॉकला आली आणि मॉर्निंग वॉकला आल्यानंतर आहे ना खूप सुंदर सुंदर असे पक्षी, आजूबाजूचा परिसर, थंडगार हवा, थंडी पण आहे, खूप छान वाटतं आणि खूप वेगळे प पक्षी पण दिसतात. मागे पण बोलली होती मी, पण कसं आपण व्हिडिओ मोबाईल ओपन करेपर्यंत ते पळून जातात. खूप सुंदर असे दिसतात आणि त्या पक्ष्यांचा आवाज कानावर पडतो, खूप छान वाटतं. चला आता जाऊया घरी, सात वाजून गेलेले आहेत आणि आपल्या घरी कामं वाट बघतायत. सूर्यदेवांचं आगमन झालेलं आहे बघा, खूप सुंदर असं. आणि आजचं वृक्षारोपण आहे गोंडा. मला बोलली ना मी एक दोन दिवसांनी झाड एक तरी झाड लावते, तर आज मला मिळालं हे गोंड्याचं रोपटं रस्त्यात, तर मी घेऊन आले आणि ते आता मी लावते. म्हणजे आजचं वृक्षारोपण गोंडा. चला तर मग गोंड्याचं झाड लावूया, गोंड्याचं. हां, फुले आणलेली मी त्याशी, किती सुंदर कलर आहे बघा. कुंडीतच आहे, त्याला कुंडीतच ठेवते सध्या, नंतर बघू. तुम्हाला दाखवते, मी मागे एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं पण होतं, तर परत दाखवते. तर हे बघा, हे सगळ्या भाज्या वगैरे आहे, फळं, केळीची सालं, जे काय आपल्या किचनमध्ये निघतं ना, कांद्याच्या साली, लसूणच्या साली, बटाटा, सर्व काही फळं, भाज्या, पाल पालेभाज्यांची मुळं वगैरे जे आपण टाकून देत द्यायची नाही, अशी डब्यामध्ये भरणीमध्ये भरून ते ना त्याचा अशी डब्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यात पाणी टाकून दोन तीन दिवस ठेवायचं आणि त्या झाडाला पाणी घालायचं. आणि पाणी घातल्यानंतर ह्याच्यावरचं पाणी काढल्यानंतर हे पण फेकायचं नाही, हे सुकत ठेवायचं. मग ह्याची पावडर बनणार, पावडर बनवून मग त्याचे ते खत घालू शकता झाडांना. तर हे बघा, मी ह्याच्यातलं पाणी आता काढलेलं आहे बादलीमध्ये, हे बघा, तर एवढं पाणी आहे आणि ही पूर्ण बादली भरणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये साधं पाणी मिक्स करणार आहे. आणि थोडासा मी चुना पण टाकला आहे, बघा आपला चा चुना खायचा तो पण थोडासा टाकला आहे. आणि कॅल्शियम मिळतं झाडांना म्हणून तोही मिक्स केला आहे थोडासा. आता मी साधं पाणी घालून झाडांना घालणार आहे. इतका सुंदर येतो ना ह्याचा. जर लिंबू असेल ना, लिंबू, मोसंबीची सालं, संत्र्याची सालं, तर खूप सुंदर असा सुगंध येतो. आणि आता मी लिंबू टाकल्यामुळे त्याचा खूप सुंदर असा सुगंध सुटला आहे. मला काचेची बाटली दिसली होती रस्त्यात, मी आणली तिला उचलून आणि तिला बघा मी कलर मारला आहे, सिल्वर कलर. आणि ह्याच्यामध्ये आता मी झाड लावते. बघू शकता कशी वाटते, कमेंट करून नक्की सांगा. चला आपण झाड लावून घेऊ. तर हे बघा, मी मनी प्लांट आणि स्नेक प्लांटचं एक पान टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे बॉटलमध्ये.
तर बघू शका कसं दिसतंय. तर हे मी स्नेक प्लांटचं पण एक पान ठेवलं होतं, तर त्याला खूप छान खूप छान असे कोंब आले, दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असं त्याला कोंब आले आहेत, मुळं फुटली आहेत. जरा मोठी झाली की मग कुंडीत लावणार. बघा, ते पण बघा माझ्याकडे स्नेक प्लांटची झाडं आहेत, अशीच मी वाढवली आहे पत्ते लावून, म्हणजे एक, एक पानं लावून. तर अशी छान अशी झाडं झालेली आहेत माझे स्नेक प्लांटची. असं विकत घ्यायला गेलं तर खूप महाग मिळतात, ते असं ग्रोथ करायचं. तर ह्याच्यामध्ये पण मनी प्लांट लावले आणि आपलं फुलं येतात ना लाल लाल, त्याचे झाड लावलं आहे, ते पण खूप सुंदर झालं आहे. घरातच ठेवलं आहे मी. चला तर मंडळी, इथे मी शापूची भाजी दोन दिवस झाले आणून ठेवली आहे, साफ केली नव्हती, तर आज म्हटलं साफ करूया. आणि मी साफ करायला बाहेर बसली आहे आणि आमच्या माऊला बघा काय मस्ती आली आहे, लाडात आली आहे. ती सांगते मला घेऊन बस म्हणून, तर तेवढा वेळ कुठे मला घेऊन बसायला. तर आता मी भाजी साफ करून घेते, आज बनवायची आहे शापूची भाजी. सकाळपासून खूप छान असं निसर्गामध्ये वेळ घालवला, खूप छान वाटलं आणि खरंच खूप छान वाटतं. सकाळी सकाळी आपण एक फेरी मारून जरी आलो ना तरी इथे खूप छान वाटतं, कारण इथलं हे गावच्यासारखं वातावरण आहे, म्हणजे गावच आहे ना हे, त्यामुळे ते गावचंच वातावरण आहे. आणि इथे भाजी साफ करते पण समोर मी चूल पण पेटवली, त्याचा सुगंध पण खूप छान येतो आहे. चला तर मी भाजी साफ करून घेते आणि माऊची मस्ती बघा आमच्या माऊसाठी नक्की एक कमेंट करा. तर केळ्याची भजी बनते स्पेशल, मुलगी बनवते, आज तिला सुट्टी आहे तर ती म्हणाली मी केळ्याची भजी बनवते. जो केळीचा घड काढला ना तीच केळी आहे ती. आता बघूया कशी बनवते. छान सुगंध सुटलाय. कर बाई कर, आयतं मायतं मला घाल करून चल. ते बघा केळ्याची भजी आणि आळूवड्या फ्राय केल्या आहेत. ती जे तिने अर्धी भजी खाल्ली अशीच. जेवायला मी असं एकच भात बनवला आहे वाटाणे बटाटा वगैरे टाकून. आणि इथे मी बघा केळ्याची भजी, अळूवडी, लोणचं, असं मस्तपैकी जेवण आहे. चला या जेवायला. तर इथे मी चुलीवर भात ठेवला आहे, चिकन आणि राईस, तो रात्री भुबूंसाठी शिजून ठेवून देते मी आता. तर जेवण वगैरे सर्व झालं आणि संध्याकाळ झालेली आहे आणि म्हटलं बांधावर बसूया आणि थोडंसं पाण्याशी खेळूया, मस्ती करूया. तर माऊ पण माझ्याबरोबर इकडे तिकडे खेळत असतात. तर खूप छान वाटतं इथे, ही जागा मला खूप आवडते. समोर पाणी, आजूबाजूला झाडं आणि परिसर पण आजूबाजूला खूप सुंदर आहे आणि निवांत असं बसू शकतो. आणि माझ्या घराच्या पाठीमागचीच ही बाजू आहे. तर चला तर मग आता व्हिडिओचं इथे शेवट करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. निसर्गाचा आनंद घ्या माझ्या व्हिडिओमधना. धन्यवाद.